नमस्कार मित्रांनो, मोदी सत्तेवर आले तेव्हापासून शेतकऱ्यांची मोठी आंदोलनं उभी राहिली. दिल्लीकडे टिकैत साहेबांनी एक वर्षापेक्षा जास्त दिवस आंदोलन केलं आणि आता अलीकडे शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू साहेबांनीही मोठं आंदोलन नागपूरला उभं केलं. तसंच राजू शेट्टी हे नेहमीच आंदोलन करत असतात. अर्थात त्यांनी काँग्रेसच्या काळातसुद्धा आंदोलन केली नाही असं नाही, पण जरा इतिहासात डोकावलं बघितलं तर आपल्या अशा लक्षात येईल की काँग्रेसच्या काळात एम एस पीसाठी स्वामीनाथन आयोग गठीत केला, पण त्या आयोगाने ज्या शिफारशी केल्या एम एस पी पिकाच्या खर्चासहित देण्यात यावी ते मात्र काँग्रेसने लागू केलं नाही आणि आजपर्यंत बी जे पीने लागू केलं नाही. पण काँग्रेसच्या पन्नास वर्षाच्या काळात ना पीक विमा होता, ना शेतकऱ्यांना दुष्काळी निधी मिळत होती, ना अतिवृष्टीची भरपाई मिळत होती. एकदा फक्त कर्जमाफी मनमोहन सिंगच्या काळात केली आणि त्याचे गोडवे आजही गायले जातात. महाराष्ट्रात त्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांनी आणि फडणवीस यांनीही कर्जमाफी केली, पण भारतीय लेवलला ही मनमोहन सिंग यांनी काँग्रेसच्या काळात केली हे मात्र खरं. पण मोदीच्या राजवटीत पीक विमा, दुष्काळी निधी आणि अतिवृष्टीसाठी भरपाई मोठ्या प्रमाणात देण्यात आली. त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना पेन्शन योजनाही त्यांच्या काळात लागू करण्यात आली आणि जी पीक विमा योजना होती ती पूर्वीच्या काळापेक्षा बऱ्यापैकी सुदृढ आणि लोकांना पैसा मिळेल अशी बनवण्यात आली. पण तरीही पीक विमा यात गफलत आणि घोटाळे होतात आणि त्या कंपन्या शेतकऱ्यांना पैसे कसं देता येणार नाही यासाठी वेगवेगळ्या योजना उभ्या करत असतात. या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण बच्चू कडू साहेबांनी जी मागणी केली ती मागणी सरकारच्या आवाक्यात आहे का, सरकार देईल का, हाही मोठा प्रश्न आहे. पण तरीही शेतकरी नेत्यांनी आणि शेतकऱ्यांसाठी आंदोलन कर करणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की फारसं न ताणता जेवढं पदरात पडेल तेवढं मिळ मिळवून घ्यावं. कारण जेव्हा जेव्हा आंदोलन होतं तेव्हा त्या शरीर वेठीस लागतात आणि सामान्य माणसाला किंवा शहरी माणसांना वाहतुकीसाठी वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात आणि त्या त्रासदायक ठरतात. त्यामुळे लोकांचा किंवा टॅक्स पेयर देणाऱ्यांचा शेतकऱ्याविषयी मोठा गैरसमज होतो आणि सरकार एवढं सगळं देऊनही हे लोक असं का वागतात आणि यांना अजून काय पाहिजे अशी लोक आपसात चर्चा करतात. तेव्हा हे फार महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहत असताना त्यांनी सगळ्या बाजूने विचार करून आंदोलन उभं करावं ही विनंती. नमस्कार.